नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राज्य शासनाच्या महिला आणि बाल कल्याण विभागाच्या वतीने राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी गुलाबी ई रिक्षा योजना राज्यात लागू करण्यात आली असून वडगाव येथे नुकतेच या योजनेबाबत जनजागृती करण्यात कार्यक्रम घेण्यात आला. महिला आणि बाल कल्याण तसेच एकात्मिक बाल विकास विभाग पुणे यांच्या वतीने पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य आणि चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. वडगाव येथे या पिंक रिक्षाचे स्वागत आणि योजनेबाबत जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन कुलस्वामिनी महिला मंचच्या अध्यक्षा सारिका शेळके यांच्या हस्ते झाले. येथील मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष अबोली ढोरे, बालकल्याण प्रकल्प अधिकारी संध्या नगरकर, पर्यवेक्षिका संगीता ठाकूर, अंगणवाडी शिक्षिका कांचन ढोरे, प्रतिभा ढोरे, कल्पना ढोरे, हर्षा ओहाळ, चेतना ढोरे, अर्चना ढोरे, छाया धोंगडे, कमल शिंदे, सुमिता ढवळे, शालन कावळे, शकुंतला नागे, मंदा चव्हाण आदी अंगणवाडी शिक्षिका उपस्थित होत्या. वडगाव शहर आणि मावळ तालुक्यातील गरजू महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आर्थिक सक्षम तसेच स्वावलंबी बनावे असे आवाहन पर्यवेक्षिका संगीता ठाकूर यांनी केले. वडगाव शहरातील गरजू महिलांनी पिंक रिक्षा घेण्यासंदर्भात मोरया प्रतिष्ठान जनसंपर्क कार्यालय आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा पुणे, सोमवारपेठ जाधव बिल्डिंग येथे पिंक रिक्षाचे फॉर्म उपलब्ध आहे. येणाऱ्या काळात महिला रिक्षा व्यवसायासाठी स्वतंत्र रिक्षा स्टँड सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलांनी आवश्यक कागदपत्रांची लवकरात लवकर पूर्तता करावी असे आवाहन मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष अबोली ढोरे यांनी केले. तर यावेळी बोलताना संगीता ठाकूर, पर्यवेक्षिका महिला आणि बालकल्याण विभाग पुणे म्हणाल्या, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह कोणामार्फतही आमच्या कार्यालयात अर्ज दाखल केल्यास त्याची छाननी केली जाईल आणि निकष पूर्ण करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. योजनेसाठी आवश्यक पात्रता खालीलप्रमाणे: लाभार्थींचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. अर्जदाराचे वय वीस ते चाळीस वर्ष असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम तीन लाखापेक्षा जास्त नसावे. विधवा कायद्याचे घटस्फोटित राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना प्राधान्य. योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे: अर्जासोबत लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्रातील जन्म दाखला किंवा पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखापेक्षा कमी किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र, सदर योजनेच्या अटीशर्तींचे पालन करण्याबाबत हमीपत्र, कर्जबाजारी नसल्याचे हमीपत्र. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.